हॅलो गाईज, कसे आहात सगळे? तर मी आज अचानक चिवडा बनवायला घेतला. असं नाही आहे की दिवाळी दिवाळीला टाईम आहे, पण ह्यांना आवडतो म्हणून मी चिवडा बनवायला घेतला. भरपूर दिवसापासून चाललेलं चिवडा बनवायचं, पण सामान आणलं नव्हतं म्हणून बनवत नव्हती. यावेळेस डीमार्टला गेलो तर आठवणीने मी चिवड्याचं सामान घेऊन आली. मग काय नाही, दोन पॅकेट्स घेऊन आलती. दोघांना मस्त मी पहिले रोस्ट केलं विदाऊट ऑइल. असंच त्यांना नॉर्मली दहा पंधरा मिनटं म्हणजे तुमच्या अंदाजाने फ्राय करा. त्यानंतर थोडं तेल घेतलं, ते थोडं तापून द्यायचं. त्यानंतर त्यात शेंगदाणे टाकले. एकदम कमी गॅसवर शेंगदाणे भाजायचे, कारण जर ते असे तुम्ही नॉर्मली भाजले फास्ट गॅसवर तर ते क्रिस्पी नाही होणार. म्हणून दहा ते पंधरा मिनटं त्यांना लागतील फ्राय व्हायला. त्यांना नीट मस्त खरपूस भाजून द्या. त्यानंतर मी आधीच मिरच्या कापून ठेवलेल्या, लसूण सोलून आणि चेचून ठेवलेला. लसूण एकदम बारीक नाही चेचायचा, मीडियम चेचायचा. मग त्यानंतर मी शेंगदाणे सगळे काढून घेतले. मला वाटलं तेल थोडं एक्स्ट्रा आहे म्हणून ते थोडं मी कमी केलं. त्यानंतर त्यात बारीकवाली राई टाकली. ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी टाकते त्या तुम्हाला जशा आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मग राई टाकली, तिला थोडी तडतडून दिली. त्यानंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्ता मला थोडा जास्त पाहिजे होता, पण माझ्याकडे जेवढा होता तेवढाच टाकला मी, काय ऑप्शन नव्हतं त्याच्याशिवाय. कढीपत्ता टाकला, तो थोडा फ्राय केला. त्यानंतर मी त्यात लसूण टाकला, जो की मी एकदम मीडियम असा चेचला होता, एकदम बारीक नाही चेचायचा. आणि तो टाकल्यानंतर त्याला एकदम ब्रा ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा, जाळायचा नाही, गोल्डन ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा, कारण तर तोचा नाही झाला तर नंतर चिवडा तुमचा नरम होऊ शकतो. आणि मिरच्या पण बारीक कापलेल्या त्याच्यासोबतच टाकायच्या. या दोन्ही गोष्टी एकदम फ्राय झाल्या पाहिजेत, तेव्हाच तुमचा चिवडा नीट होईल. आणि ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे आणि मला खूप आवडते माझ्या मम्मीने बनवलेली. मग त्यानंतर त्यात ह्या डालब्या टाकल्या, जे की चण्याची डाळ असते भाजलेली. ह्यांना थो जेव्हा लसूण गोल्डन ब्राऊन होईल आणि मिरच्या पण फ्राय होतील त्यानंतर टाकायचं, कारण हे ऑलरेडी रोस्ट झालेल्या असतात म्हणून या नंतर टाकल्या तरी जमतात, आधीच नाही टाकायच्या. त्यांना पण थोडा फ्राय करून घ्यायचं पाच मिनटं तरी. त्यानंतर त्यात मी बडीशोप घातली. मेन तर यात बडीशोप आहे, बडीशोप पाहिजेच पाहिजे. मग बडीशोप टाकली, ती पण थोडी लास्टला घालायची, पहिले टाकली तर तिचा स्मेल नाही येत. मग त्यानंतर हळद टाकली. हळद पण तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता, मी थोडी जास्त टाकली. तर हळद टाकून झाल्यावर यांना मिक्स करा.
थोडं हळदीला पण हळदीचा स्मेल जाईपर्यंत त्याला मिक्स करा. मिक्स झाल्यानंतर त्यात तुम्ही जे शेंगदाणे पहिले फ्राय केलेले ते टाका, कारण ते ऑलरेडी फ्राय झालेले आहेत म्हणून त्यांना एकदम शेवट टाकायचं. मग त्यानंतर हळूहळू करून पोहे टाकायचे आणि एकदम तुमच्याने होत नसेल तर हळूहळू करून दोन टोपात डिवाईड करून टाका. माझा चिवडा जास्त होता म्हणून मी त्यांना दोन्ही हातात कपडा घेऊन मिक्स केलं. तुम्हाला नसेल जमत तर करू नका, नाहीतर चटका लागेल. चमच्यानीच करा आणि नसेल जमत कमी, तुम्ही आधी कमीच चिवडा बनवा ज्या पहिला पहिल्यांदा बनवतायत. तसं तर नाईंटी पर्सेंट लोकांना बनवता येतो, पण सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. ही माझ्या मम्मीची पद्धत आहे आणि मला हीच पद्धत आवडते. असं नाही की दुसऱ्यांचे चांगले नसतात, पण प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी असते. तर तुम्ही हा चिवडा नक्की बनवून बघा. आणि मी आज म्हणजे मम्मीसोबत बनवायची नेहमी, आज मी स्वतःहून बनवते. पण ह्यांनी खाल्ल्यानंतर सांगितलं की सेम तसाच बनला आहे. तर हे बघा, असं मी हाताने करते, तसं तुम्हाला जमेल तरच करा, नाही तर करू नका. आणि जेव्हा चिवडा बनवून होईल त्याला एका पेपरवर नीट स्प्रेड करा. तो जेव्हा थंड होईल तेव्हा त्यात मीठ आणि पिठी साखर घाला. पिठी साखर मला आवडते म्हणून मी थोडं जास्त टाकते. जर तुम्हाला गोड नसेल आवडत तर फक्त मीठ टाका, पिठी साखर टाकायची गरज नाही. आणि मी काजू विसरली होती तर ते मी नंतर फ्राय केले आणि त्याच्यात टाकले. आणि खोबरा पण टाकायचा असतो, पण तो माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकला. नंतर मी तो टाकेन. आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. आणि तुम्हाला काय नवीन व्हिडिओ बघायचे असेल रेसिपीबद्दल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि thank you video बघितल्याबद्दल. Bye bye.